बातमी पुण्यात नाही. पुणे रेल्वे स्थानकाबाहेर काल रात्री एका तरुणानं महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केलाय आणि भगवी वेशभूषा परिधान केलेल्या या व्यक्तीनं पुतळ्याच्या पायथ्याशी चढून शस्त्राचा वापर केला आणि त्यानंतर मात्र स्थानिक सुरक्षा रक्षकांनी तातडीनं तिथे दाखल होत या व्यक्तीला पुतळ्यापासून बाजूला केला. त्याला तात्काळ अटक केली आणि पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रकरणानंतर तरुणाला ताब्यात घेतलेलं आहे आणि सध्या त्याची चौकशी सुरू आहे. सतीश शुक्ला असं त्याचं नाव आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
मी आता आहे पुणे स्टेशन परिसरात. पुणे स्टेशनच्या आवारामध्ये इथे जो महात्मा गांधींचा पुतळा आहे त्याची विटंबना ही रात्री 11च्या दरम्यान करण्याचा प्रयत्न एका माथेफिरूने केलेला आहे. या पुतळ्यावर त्याने कोयत्याने घाव घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा गांधींचा शिरच्छेद करण्याचा प्रयत्न त्याने कोयत्याने केलेला आहे. हा जो ब्रॉन्झचा पुतळा आहे याच्या खालचा जो भाग आहे तो देखील तोडण्याचा या माथेफिरूने प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने हा पुणा स्टेशनच्या आवारात असणारा महात्मा गांधींचा पुतळा आहे. मात्र रात्री 11च्या सुमारास या माथेफिरूने अचानक हे कृत्य केल्यानंतर इथे 24 तास जो रेल्वे पोलिसांचा बंदोबस्त असतो त्यामुळे ही दुर्घटना टळलेली आहे. इथले जे रेल्वे पोलीस आहेत ते तातडीने इथे दाखल झाले आणि त्या माथेफिरूला ताब्यात घेतलेला आहे. मात्र त्याने हे का कृत्य असं केलं असावं याविषयीची साशंकता आहे. आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांकडून अद्याप त्याचं नाव अथवा इतर काही गोष्टी या अद्याप समजलेल्या नाहीत. मात्र पोलीस या सगळ्या गोष्टींची चौकशी करून लवकरच याचा खुलासा करतील. मात्र ही जी घटना घडली आहे ती अतिशय चिंताजनक आहे, कारण पुणे स्टेशनच्या आवारात अगदी रहदारीच्या परिसरात, म्हणजे इथे 24 तास रहदारी असते, अशा ठिकाणी माथेफिरूने हे जे कृत्य आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा गांधींच्या पुतळ्यावर त्याने जो काही विटंबनेचा प्रकार केलेला आहे त्या बाबतीत आता पोलीस त्याच्यावर काय कारवाई करतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र या सगळ्या घटनेमुळे सर्व स्तरातून आता संताप व्यक्त होताना दिसत आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.